हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अठरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. तर हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. बघता बघता श्रावण महिना हा संपत सुद्धा आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. तर या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची उपासना, सेवा, व्रत वैकल्य केली जातात. सोमवार हा दिवस भगवान महादेवांना समर्पित असल्यामुळे श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवाराचं व्रत केलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवाराचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतात. तसेच महादेवांच्या कृपेने सर्व इच्छित मनोकामना या देखील पूर्ण होतात. या दिवशी व्रत करून महादेवाची पूजा केल्यामुळे शिवपूजेचे दुप्पटपटीने फळ हे आपल्याला प्राप्त होते. या श्रावण सोमवारी आपण व्रत करून भगवान शिवशंकरांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य अर्पण करत असतो, त्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ असणार आहे ते म्हणजे जवस. म्हणून आपल्याला जवस ही शिवामूठ जी आहे तर ती भगवान महादेवांना अर्पण करायची आहे. हे जवस अर्पण करताना चांगले अखंड जवस घ्यायचे आहेत. जवसाची डाळ किंवा इतर कुठल्याही प्रकारचं धान्य तुम्ही जव म्हणून घेऊ नका. जवस ही तुम्हाला थोडी लाल रंगाची असते तर ती तुम्हाला शिवामूठ म्हणून अर्पण करायची आहे. तर या चौथ्या श्रावण सोमवारी जवस ही शिवामूठ म्हणून आपल्याला भगवान महादेवांना का अर्पण करायची असते तर पहा, जवस हे धनाचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे ते शंकरांना अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येत असते. घरात कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच जवस आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर मानलं जातं, त्यामुळे ते शंकराला अर्पण केल्याने आपलं आरोग्य हे चांगलं राहतं. तसेच भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण करतात. आणि म्हणूनच चौथ्या श्रावण सोमवारी जवस ही शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची आहे. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक सोमवाराला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू, त्यामुळे घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायची आहे आणि त्या वस्तूचा काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला चौथ्या श्रावण सोमवारी करायचा आहे, म्हणजेच हा शेवटचा श्रावण सोमवार आहे. तर या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती शिवमंदिरामधून घरी आणायची आहे आणि त्या वस्तूचा तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सात्विक असा उपाय करायचा आहे जो आपण वर्षातनं फक्त एकदाच करू शकतो, तर तो म्हणजे श्रावण महिन्यात. आणि श्रावण महिन्यात या येणाऱ्या सोमवाराच्या दिवशी आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय या श्रावण सोमवारी केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी नष्ट होतील. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी भगवान महादेवांची उपासना करावी, पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण प्रत्येक दिवशी आपल्याला भगवान महादेवांची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान श्रावण महिन्यात सोमवारी तरी भगवान महादेवांची पूजा ही आवर्जून करावी. त्यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद सदैव किंवा वर्षभर आपल्यावरती राहील आणि त्यासाठी श्रावण सोमवारी व्रत करून भगवान महादेवांची उपासना करावी. ज्या घरामध्ये श्रावण सोमवारी हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण बघा, आपण या श्रावण सोमवारी भगवान महादेवांसोबतच माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो आणि माता पार्वती ही एक धनाची देवी मानली जाते, तर ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील गरिबी दरिद्रता ही दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुम्हाला कष्टाला मेहनतीला जर यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, सतत काही ना काही आर्थिक अडचणी तुमच्यावरती येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नाही तर त्यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही आणि आपल्या घरामध्ये सुद्धा स्थिर नाही. आता घरामध्ये माता लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा घरामध्ये असे सकारात्मक आणि चांगले वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवा आहे, पण घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा हे सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही उद्या हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी केला तर तुमच्या घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येईल, पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील, घरावर असणारं कर्ज संपेल, तसेच आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असते आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे श्रावण सोमवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत.
भगवान महादेवांच्या कृपेने आपल्याला या उपायाचं निश्चितच फळ प्राप्त होते. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं दूध आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर हे श्रावण महिन्यासारखंच पवित्र होत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. पांढरी फुलं, बेलाची पानं अर्पण करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा इतर कोणत्याही धातूचा तुम्ही एक कलश घेऊ शकता. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे, गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे आणि यानंतर अकरा जवसाची दाणं घ्यायची आहेत आणि ती सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. त्यानंतर पांढरी फुलं, बेलाची पानं जी आहेत तर ती सुद्धा तुम्हाला सोबत घ्यायची आहेत आणि त्यानंतर या वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की तुम्हाला चुकूनही चप्पल घालायची नाही. बिना चपलेचं तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि हे जल तुम्हाला शिवलिंगावरती दोन्ही हाताने अर्पण करायचं आहे. त्यानंतर बेलाची पानं, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. तर पहा, शिवपुराणामध्ये सांगितलं आहे की जो व्यक्ती भक्तिभावाने एक लोटा जल जरी भगवान महादेवांना अर्पण करेल तरीही महादेव त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतील आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण करतात. त्यामुळे तुमची सगळी पूजा करून झाल्यानंतर, नामस्मरण करून झाल्यानंतर शिवलिंगावरती ज्याने कोणी धोत्र्याचं फूल अर्पण केलेलं आहे तर ते फूल जे आहे तर ते तुम्हाला उचलून घरी आणायचं आहे. एक फूल जरी तुम्हाला मिळालं, दोन फुलं मिळाली किंवा तीन जरी भेटली, जेवढी तुम्हाला शिवलिंगावरती भेटतील तेवढी फुलं जी आहेत तर ती तुम्हाला उचलून घ्यायची आहेत आणि आपल्या घरी आणायची आहेत. या दिवशी श्रावण सोमवार आहे म्हणून अनेक जण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं ही अर्पण करत असतात. कारण सर्वांनाच माहिती आहे की धोत्र्याचं फूल जे आहे तर ते भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून जो व्यक्ती भक्तिभावाने एक फूल शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात आणि अनेक फुलं जी आहेत तर ती त्यामुळे अर्पण केली जातात. तर तीच फुलं तुम्हाला उचलून घरी आणायची आहेत आणि त्या शिवलिंगावरती जर फुलच नसेल तर स्वतः तुम्ही विकत घ्या आणि ते फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर ते फूल तुम्हाला घरी उचलून आणायचं आहे. आता हे फूल घरी आणल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये हे फूल ठेवून तुम्हाला बांधायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होण्यास मदत होते. घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. घरावर कर्ज असेल तर ते फिटत जातं. कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळतो. आता हे फूल किती दिवस तिजोरीमध्ये ठेवायचं आहे तर बघा, या श्रावण महिन्याची जी अमावस्या आहे, श्रावण अमावस्या ज्याला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, तर या दिवशी तुम्हाला ते फूल काढायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. इकडे तिकडे कुठेही तुम्हाला ते फेकायचं नाही. तसेच जर तुम्ही दोन फुलं आणलेली असतील तर ते फूल तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि दुसरं धोत्र्याचं फूल जे आहे तर ते तुम्हाला मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही असं फुल मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवलं तर मुलांना ज्ञानवृद्धी होते, म्हणजे मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहतो आणि त्यांच्या ज्ञानामध्ये वृद्धी होत असते, त्यामुळे मुलांची प्रगती भरभरून होत असते. तर असं एक फुल सुद्धा तुम्ही आणून मुलांच्या पुस्तकामध्ये सुद्धा ठेवू शकतात. तर त्याचप्रमाणे झोपल्यावर ज्यांना भीतीदायक वाईट स्वप्न येत असतील किंवा झोपल्यानंतर सतत मनामध्ये वाईट विचार येत असतील तर अशाने या दिवशी शिवमंदिरामधून एक धोत्र्याचं फूल घरी आणायचं आहे आणि ते आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. त्यामुळे भीती नाहीशी होते, मनामध्ये येणारे नकारात्मक जे विचार आहेत तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. तर हे सर्व उपाय पुराणामध्ये सांगितले गेले आहेत आणि त्यामुळे ते तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल की घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील, घरामध्ये सुखशांती टिकत नसेल तर या दिवशी असं एक धोत्र्याचं फूल तुम्हाला शिवमंदिरातून घरी आणायचं आहे. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये दक्षिण दिशेला ठेवून द्यायचं आहे. तुमच्या घराची जी कोणती दक्षिण दिशा आहे तर जिथे कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष किंवा इतर कुठल्याही प्रकारचे दोष असतील, क्लेश असेल तर यासारख्या सर्व समस्या शंभर टक्के नाहीशा होतात. म्हणून तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता. धोत्रा हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. धोत्र्याचं फळ महादेवाला अर्पण केल्यामुळे महादेवांची पूजा ही पूर्ण होऊच शकत नाही असं आपल्या पुराणामध्ये सांगितलं आहे. तर या फुलाच्या संबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला शेवटच्या श्रावण सोमवारी आवर्जून करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी शिवामूठ जवस आहे तर आपल्याला एकवीस जवस जे आहेत तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये बसायचं आहे. सोळा वेळेला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र हा तुम्हाला जो आहे तर तो गुगलवरती भेटून जाईल, तिथं तुम्ही बघून म्हणू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला मनोमन आपली इच्छा व्यक्त करून एकवीस जवस जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता हा उपाय जर तुम्ही घरी शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा करू शकता किंवा मंदिरामध्ये जाणार असाल तर तिथे केला तरीही चालेल. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे आणि त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय तुम्हाला न चुकता आवर्जून उद्या अठरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आहे, शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर या दिवशी तुम्हाला करायचा आहे. दोन्ही उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. घरामध्ये जर सूतक असेल तर तुम्हाला एकही उपाय करता येणार नाही. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.